यानंतरची बातमी ती दक्षिण अमेरिकेतून. दक्षिण अमेरिकेतील खनिज संपन्न देश म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या पेरूमध्ये खाणीत काम करणारे कामगार आणि पोलीस यांच्यात जोरदार धुमश्चक्री झाली. दक्षिण अमेरिकेतील देशांना जोडणारा पॅन अमेरिकन हायवे कामगारांनी रोखून धरला आणि मग तो पुन्हा सुरू करण्यासाठी पोलिसांनी बळाचा वापर केला. त्यातूनच कामगारांचा संताप आणखी वाढला. पाहूया या पेरू देशामध्ये नेमकं असं काय झालं की कामगार इतके संतापले. रोको आंदोलन, अश्रुधूर, दगडफेक, कामगारांची धरपकड, ही दृश्य आहेत पेरूमधली. जेमतेम 3 कोटी लोकांच्या या देशातले 50,000 लोक काल एकाच वेळी रस्त्यावर आले. कारण होतं त्यांचा खाणकाम करण्याचा परवाना रद्द झाल्याचं. पेरूच्या विविध शहरांमधून जाणाऱ्या पॅन अमेरिकन हायवेवर हे आंदोलन झालं. हायवेवरची वाहतूक खोळंबली आणि ती सुरू करण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराचा वापर केला. मग संतप्त आंदोलकांनीही दगडफेक करून हिंसा वाढवली.
2012मध्ये पेरूमध्ये ज्या कामगारांनी स्वतःची नोंदणी केलेली नाहीये त्यांना काही तात्पुरत्या स्वरूपात खाणकाम करायला परवानगी दिली होती. त्याला सातत्याने मुदतवाढ देण्यात येत होती, पण अशा प्रकारे बेकायदेशीररित्या खाणकाम केल्यामुळे पर्यावरणावर त्याचे वाईट परिणाम होत होते आणि त्यामुळे पेरूच्या सरकारने अशा सगळ्या कामगारांना ज्यांनी नोंदणी केली नव्हती त्यांना दिलेलं लायसन्स रद्द केलं आणि त्याच्यामुळे साधारणतः 45 ते 50 हजार कामगार बेरोजगार होण्याची भीती व्यक्त करण्यात येत होती. त्याविरुद्ध तिथे या कामगारांनी आंदोलन पुकारलेलं आहे.
पेरूमध्ये हा संघर्ष जूनमध्ये सुरू झाला. जून महिन्याच्या अखेरीला खाणकाम उद्योग नियंत्रित करणारा कायदा संपुष्टात आला आणि देशातील खाणकाम उद्योगच बंद होण्याची भीती निर्माण झाली. अनेक दशकं पेरूमधील खाणकाम उद्योग याच कायद्यानुसार चालत आलाय. 1 जुलैपासून कायद्याचं अस्तित्वच संपुष्टात आलं. त्यामुळे खाणकाम उद्योगच बंद होण्याची भीती निर्माण झाली. सरकार हे सगळं जाणून बुजून करत असल्याचं खाणकाम व्यावसायिक आणि कामगारांचं म्हणणं आहे. पेरूमध्ये खाणकाम उद्योगात सर्वाधिक रोजगार निर्मिती होते. खाणकाम करण्यासाठी आवश्यक कायदाच रद्द झाल्यानं सगळा देश सध्या बेरोजगारीच्या संकटात आहे.
पेरूसारखा देश जो तांब्याच्या क्षेत्रात जगातला तिसरा मोठा सगळ्यात देश आहे किंवा सोन्याच्या बाबतीत 9वा सगळ्यात मोठा देश आहे, तिथे जर खाणकामावर परिणाम झाला तर त्याचा जागतिक खनिजांच्या किमतीवर काहीतरी परिणाम होईल अशी भीती व्यक्त करण्यात येत आहे.
पेरूमध्ये खाणकाम किती महत्त्वाचं आहे याची माहिती चकित करणारी आहे.
पेरू हा जगातला तिसरा सर्वात मोठा तांबे निर्मिती करणारा देश आहे. पेरू हा जगातला 9वा सर्वात मोठा सोनं निर्माता देश आहे. पेरूमधील जवळपास 46 लाख लोक प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे खाणकामावर अवलंबून आहेत. एखाद्या देशाची अर्थव्यवस्था एका उद्योगावर इतक्या मोठ्या प्रमाणावर अवलंबून असणं किती धोकादायक असतं हे पेरूमध्ये पसरलेल्या अराजकतेतून दिसून येत आहे. 50,000 लोक एकाच वेळी रस्त्यावर आल्यानं छोट्याशा पेरूमध्ये संघर्ष पेटलाय. त्यात अमेरिकेनं तांब्याच्या आयातीवर सरसकट 50% आयात कर जाहीर केलाय. त्यामुळे पेरूमधील तांब्याची मागणी कमी होण्याची शक्यता आहे. एकूणच आर्थिक संकटात सापडलेल्या पेरूमध्ये आता सरकार आणि जनता हा संघर्ष आणखी तीव्र होण्याची चिन्ह आहेत. Bureau report, NDTV Marathi.